माय माऊली विचार मंथन, संस्कृतीचे करूया जतन. रत्नामाई अलका त्रिवेणीची नवलाई. माझे नाव अलका हेमंत सोनजे, मालेगाव. मी श्रावण मासानिमित्त शंकराचे भजन म्हणत आहे. आला शंकराचा वार, बाई मी धरिला सोमवार. आला शंकराचा वार, बाई मी धरिला सोमवार. श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार. श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार. आला शंकराचा वार, बाई मी धरिला सोमवार. श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार. शिवदर्शनाचा मला लाग लाग छंद. शिवदर्शनाचा मला लाग लाग छंद. तुझे नाव घेता मला होतो आनंद. तुझं नाव घेता मला होतो आनंद. करुणी भक्तांचा उद्धार, शिव महिमा अपरंपार. करुणी भक्तांचा उद्धार, शिवमहिमा अपरंपार. आला शंकराचा वार, बाई मी धरिला सोमवार. आला शंकराचा वार, बाई मी धरिला सोमवार. श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार. श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार. तुझ्या दर्शनासाठी येते पायी पायी. तुझ्या दर्शनासाठी येते पायी पायी. वंदिते मी वारंवार, दावी मनाला चमत्कार. वंदिते मी वारंवार, दावी मनाला चमत्कार. करुणी भक्तांचा उद्धार, शिवमहिमा अपरंपार. आला शंकराचा वार, बाय मी धरिला सोमवार. श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार. श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार. भोलेनाथा तुला आता एकच मागणे. भोलेनाथा तुझ्याजवळ आता एकच मागणे. सुख शांती नांदू दे रे, दर्शना येईन. सुख शांती नांदू दे रे, दर्शना येईन. भोलेनाथ तुला आता एकच मागणे. सुख शांती नांदू दे, दर्शन येईन.
सुख शांती नांदू दे रे, दर्शना येईन. तुझा जय जय मी करणार, तुझा जप मी करणार, तुला वाहीन बेल फुलहार. तुझा जप मी करणार, तुला वाहीन बेल फुलहार. श्रावण मासात होतो जय जयकार. श्रावण मासात होतो जय जयकार. आला शंकराचा वार बाई मी धरीला सोमवार. श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार. श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार. शिवशंभो भोलेनाथ महाराज की जय. धन्यवाद.